कसं आहे ना, डुकराला गटारात आणि घाणीत लोळल्याशिवाय चैन पडत नाही, तसं तुमचं झालं आहे. संजय राऊत, तुम्ही गोमातेला नाही, सोनिया मातेला मानणारे नेते आहात. संजय राऊत, कसं आहे ना, डुकराला गटारात आणि घाणीत लोळल्याशिवाय चैन पडत नाही, तसं तुमचं झालं आहे. तुम्हाला चांगली भाषा कळत नाही, त्यामुळे तुम्हाला याच भाषेत उत्तर द्यावं असं वाटतंय. सनातन धर्मामध्ये गायीला अनन्यसाधारण महत्व आहे, पण घाणीत लोळणाऱ्या तुम्हाला हे कसं कळणार? मतांसाठी आपण लाचार झालेले आहात. सुंथा करायची तेवढी बाकी आहे, खुर्चीसाठी तेही तुम्ही करणार आहात, यात काही प्रश्नच उरलेला नाहीये. अरे मुल्ला मौलवींसाठी यांच्याकडे मतांसाठी किती लाचार होणार? तुम्हाला गायीचं महत्व कधीच कळणार नाही. जेव्हा गायी कसायांच्या हातात जात होत्या तेव्हा आपण खुर्ची करता उबाठाचे मुख्यमंत्री मूग गिळून गप्प बसले होते. महाराष्ट्राच्या प्रगतीचं काय बोलताय? तुमच्या काळात काय होतं? काहीही झालं नाही. आज महाराष्ट्र नंबर 1 ला देशात आहे. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा जे काम करतायत ना, त्यावर आता तुमची जळत आहे, तुमची जळते, तुम्हाला वाईट वाटतंय म्हणून अशा पद्धतीत आपण वक्तव्य करताय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.